बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
के वसीले से मौला कायनात हम पर अपना खास करम फरमा, रहम फरमा, हमारे मुल्क हिंदुस्तान में अमन अमान कायम फरमा।
को कलेजे से लगाया, एक दूध के प्याले से ही 70 को पिलाया। करता है मदीने से जो दुनिया का नजारा, आका है हमारा, मौला है हमारा, आका है हमारा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.